Baramati Lok Sabha मतदारसंघ सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार असल्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष सध्या बारामतीकडे आहे. 2 टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळेंना यावेळी घरातूनच आव्हान आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यावेळी बारामतीच्या मैदानात उतरल्या आहेत. सुनेत्रा पवारांसाठी अजित पवारांनी मोठ्या फौजफाट्यासह अख्खं कुटुंब मैदानात उतरवलंय. अजित पवारांचे दोन्ही चिरंजीव पार्थ आणि जय हे देखील आईचा प्रचार करतायत. मात्र गावोगावी जाऊन प्रचार करणाऱ्या पार्थ पवार यांना आता थेट Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आली आहे. 4 दिवसांपूर्वी राज्य सरकारने याबाबतचा निर्णय घेतलाय. पार्थ पवार सध्या बारामती मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेताना दिसतायत. नागरिकांशी ते संवाद साधत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पार्थ पवार यांना Y+ सुरक्षा देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र पार्थ पवार यांना पुरवण्यात आलेल्या सिक्युरिटीवर विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. पार्थ पवार सज्जन व्यक्ती, त्यांचं कुणाशीही वैर नाही, त्यामुळे त्यांना सिक्युरिटी कुठल्या कारणास्तव पुरवण्यात आली असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी उपस्थित केलाय. अंकुश काकडे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
parth pawar हे एक अतिशय सज्जनग्रस्त आहेत. त्यांचा कुठेही गुन्हेगारीशी संबंध नाही किंवा कुठेही त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं शत्रुत्व कुठे नाही. जरी ते अजितदादा पवार यांच्या काँग्रेसमध्ये असले तरी इतर पक्षामध्ये देखील त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत. त्यामुळे त्यांना कोणी धमकी देईल किंवा त्यांना कोणी मारेल असं मला तरी वाटत नाही. किंबहुना त्यांना अशा प्रकारचा कुठला धमकीचा फोन आला आहे किंवा धमकीचा ईमेल आला आहे असं देखील कधीही वाचनामध्ये आलं नाही. त्यामुळे नेमकी कोणत्या कारणासाठी त्यांना Y+ सुरक्षा दिली आहे हे समजण्याचं कारण नाही. पण रोहित पवारांच्या बाबतीमध्ये rohit pawar ज्या पद्धतीने काम करतात किंवा भाषणं करतात तेव्हा त्यांना देखील पोलीस संरक्षण देण्यात यावं अशा प्रकारची मागणी सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे केली होती. पण तशा प्रकारची कोणतीही सुरक्षा व्यवस्था ही रोहित पवारांना दिली नाही. जर पार्थ पवारांच्या बाबतीमध्ये त्यांना कुठे धोका वाटत असेल तर राज्य सरकारने त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांना पोलीस यंत्रणा, पोलीस सुरक्षा पुरवले देखील पाहिजे. पण त्याचबरोबर मग रोहित पवारांच्या बाबतीमध्ये गृह खातं असा का दुजाभाव करते याचा देखील सरकारने खुलासा करायला हवा.
दरम्यान काही दिवसांपूर्वीच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी निवडणुकीच्या काळात महत्त्वाच्या व्यक्तीची सुरक्षा काढली होती. त्यामुळे एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी पोलीस दलामध्ये मनुष्यबळाची कमतरता असताना उपमुख्यमंत्र्यांच्या मुलावर राज्य सरकार मेहरबान झाले आहे का असा प्रश्न आता सामान्य नागरिकांमधून विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे पार्थ पवारांना सिक्युरिटी पुरवणं कितपत योग्य आहे? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.